हे उपांगे बनवायचे आहेत आपल्याला. जे उपांगे आहेत, उपांग म्हणजे काय काय आहे? विहीर आहे, बरोबर आहे, पंप हाऊस आहे, आपली मुख्य पाईपलाईन आहे, त्याच्यानंतर टाकी आहे, टाकीनंतर वितरण व्यवस्था आहे, हे सर्व उपांगे आहे. या उपांगाचं काय केलं यांनी? टेंडर प्रोसेस केली. टेंडर प्रोसेस केली आणि टेंडर कोणाला दिलं? हे ठेकेदाराला दिलं. एक ठेकेदार निवडलं, त्यांनी जे टेंडर घेतात ते त्याला ठेकेदार म्हणतो आपण, कॉन्ट्रॅक्टर म्हणतो आपण त्याला, बरोबर आहे. कॉन्ट्रॅक्टरला दिलं, ठेकेदाराला दिलं आणि ठेकेदारांनी काय केलं, सर्व उपांगे किंवा आपल्या इथे जे वाढीव करायचं आहे किंवा टाकी बांधायचे सर्वांचं काम व्यवस्थित रित्या पार पाडलं, बरोबर आहे. ते काम कंप्लीट केलं तोपर्यंत कोणाच्या अंडरमध्ये होतं संनियंत्रण? जिल्हा परिषदच्या माध्यमातून ते पूर्ण कंप्लीट करण्यात आलं, बरोबर आहे. आता काय करायचं आहे, आता ही आपली पूर्ण जी योजना आहे ती कार्यान्वित झाली, पाणी लागलं छान, इथं पंप हाऊस झालं, बरोबर आहे. इथून आपली मुख्य पाईपलाईन झाली, त्यानंतर आपली इथे टाकी झाली आणि त्यानंतर इथे आपली वितरण व्यवस्था झाली, बरोबर आहे. प्रत्येक विभागाला, प्रत्येक शाळेला.